मी डॉक्टर अनिता सुधाकर बांगर, तालुका आरोग्य अधिकारी बार्शी. आज वैराग येथे वैराग प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कॅन्सर कर्करोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्या संदर्भात कॅन्सर व्हॅन इथं आलेली आहे. तर त्याच्या अंतर्गत हा प्रोग्राम जो आहे तो NCD अंतर्गत असंसर्गजन्य रोग ह्या अंतर्गत राबवला जातो. तो पूर्ण वर्षभर आपल्या इथं कार्यक्रम हा जो आहे तो आयोजित केला जातो आणि त्याचे शिबिर घेऊन त्या संदर्भात तपासण्या केल्या जातात. तर हे ज्यावेळेस व्हॅन येण्याचं ठरलं तर त्याच्यानंतर आम्ही जे आहे ते जे ओरल असतील, गर्भाशयाचे कॅन्सर असतील, परत सर्वायकल आणि ब्रेस्ट कॅन्सर अशांची जी आहे 30 वर्षावरील महिलांची तपासणी करून, पुरुषांची तपासणी करून CHOच्या अंतर्गत सामुदायिक आरोग्य अधिकारी, आशा यांच्यामार्फत आम्ही हे शिबिरं घेऊन ह्यांची तपासण्या केल्या आणि त्याच्यामध्ये जे सस्पेक्टेड पेशंट निघलेले आहेत की ज्यांची अजून तपासणी केली गेली पाहिजे असे पेशंट आज कॅन्सर व्हॅन येणार आहे त्या दिवशी आम्ही इथं बोलवलेले आहेत आणि त्यांची आज इथं तपासणी होणार आहे. त्यासाठी आपल्याकडे गायनेकोलॉजिस्ट, परत डेंटिस्ट डॉक्टर आणि पूर्ण आपली इथले प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तीर्थ मॅडम आहेत, परत डॉक्टर निरगुडे सर आहेत आणि आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा सर्व स्टाफ जो आहे आरोग्याचा कर्मचारी आहेत आपले, ते सर्व आहेत आणि त्यांच्या ह्याच्या माध्यमातून आपण त्यांची तपासणी करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ज्यांचे जास्त म्हणजे सर्वायकल बायोप्सी घेतल्या जातील, जे सस्पेक्टेड जास्त की ज्यांची तपासणी केली गेली पाहिजे अशांची आपण बायोप्सी घेणार आहोत आणि पुढील तपासणीसाठी आपण ते वरती पाठवणार आहोत कॅन्सर हॉस्पिटलला. आणि त्याच्यामध्ये जर त्यांच्यात जर आजार निघाला कॅन्सरचा तर त्याच्यावरती आपण ही जे महात्मा फुले जन आरोग्य योजना ह्याच्या अंतर्गत आपण त्यांची मोफत हे करणार आहोत. उपचार जे आहेत ते आपल्या ह्याच्यामध्ये मोफत दिले जाणार आहेत. तर त्यासाठी हा जो आहे तो आजचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तर त्याच्यात बरेचसे अजून येऊन जातील, तर तरी साधारण आपण सगळे पेशंट तपासले जातील ह्याची दक्षता घेऊन त्या पद्धतीने नियोजन केलेले आहे. 102 गाड्यामार्फत आपण शेजारचे जे PSC आहेत तिथले पण आपण सस्पेक्टेड इथं वैरागमध्ये बोलवलेले आहेत. पानगावच्या अंडर, परत तडवळे अंडर असलेले आणि उपळ्याचे आणि गोडगावचे जे आहे सस्पेक्टेड ते पण आपण 102च्या गाडीमार्फत आज इथं पेशंट बोलवले आहेत आणि त्यांची आणण्याची आणि नेण्याची सोय पण आपण 102च्या गाडीत केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम आज आपण इथं करणार आहोत आणि तो सक्सेसफुलरित्या आपण राबवूयात, जेणेकरून कॅन्सरचं जे आहे प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यातून जे लोक मृत्युमुखी पडतात आणि लवकर खेडेगावामध्ये आणि त्या झाकून ठेवतात आणि त्याच्यामुळं आपल्या इथं कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. त्याच्यासाठी सरकारने जे आहे ती हे जो प्रोग्राम आहे तो राबवण्यासाठी आपल्याला सांगितलेला आहे आणि तो आम्ही यशस्वीरित्या राबवू.